चाळीशी नंतर तिला करायची इच्छाच नव्हती. दीपानं दिवसभराची कामे आटपली. उद्याच्या नाश्त्याचे डोशाचे पीठ भिजवून ठेवले. कपडे इस्त्री केले. कडधान्य भिजत घातले. कांदा कापून फ्रीजमध्ये ठेवला. सगळं किचन आवरून तिने लाईट बंद केल्या आणि तिने आपला मोर्चा हॉलकडे वळवला. हॉलमध्ये पसारा तर जणू काय तिची वाटच बघत होता. तो पसारा पाहून तिची चिडचिड झाली. तरी पण बोललं की भांडणं होतात म्हणून तिने सगळं आवरलं. दरवाजा, खिडक्या लॉक करून ती झोपायला निघाली. पण पुन्हा काहीतरी चुकल्यासारखं वाटलं म्हणून मागे फिरली. दीपाचा अठरा वर्षाचा मुलगा समीर शांत झोपला होता. त्याला एकदा पाहिलं आणि ती झोपायला निघाली. सागर, दीपाचा नवरा, तिची वाट बघत बेडरूममध्ये बसला होता, पुस्तक वाचत. दीपा बेडरूममध्ये आली. तिने दरवाजा बंद केला. थोडं बेडरूम आवरलं आणि ती बेडवर झोपली. सागरनंही दीपाला पाहून पुस्तक बाजूला ठेवलं आणि तो अंथरुणावर पडला. सगळं आवरता आवरता दीपाला झोपायला बारा वाजले होते. तिनं सागरच्या मिठीत डोके ठेवलं आणि झोपली सुद्धा. दिवसभराचा ताण आणि थकव्यामुळे ती लगेच गाढ झोपी गेली. सागरला हे पाहून मात्र खूप वाईट वाटलं आणि थोडासा राग पण आला. आजकाल तर हे रोजचंच चालू होतं. रात्री दीपा लगेच झोपत असे. त्याने चिडून दीपाला बाजूलाच केलं आणि तोही पाठ फिरून झोपला. दीपाला झोपेत याची कल्पनाच नव्हती. सकाळी साडेपाच वाजता दीपा उठली. तिने नेहमीप्रमाणे सगळं आवरलं. बापलेक आपले डबे घेऊन निघाले. तीही ऑफिसला निघाली. दीपा एका चांगल्या कंपनीमध्ये मॅनेजर पोस्टवर होती. रोज कामाचा ताण, डेडलाईन्स या तिचा जीव ओढून घेत होत्या. परत ऑफिसमधून निघताना घरच्या जेवणाची तयारी होतीच ना. दीपाचं हे रुटीन होतं. आजही नेहमीप्रमाणे दीपा सगळे आवरून झोपायला गेली. सागर तर वाट बघतच होता. दीपाला माहीत होतं हा माझा वाट बघत आहे, पण त्याच्या प्रेमाला प्रतिसाद देण्याची ताकद आणि इच्छा दोन्हीही तिच्यात नव्हती. ती आज पण बेडवर पडताच तोंड फिरून झोपली. सागरला मात्र खूप वाईट वाटलं. नेमकं प्रॉब्लेम काय आहे काही कळतच नव्हतं. आधीची उत्साही दीपा हरवली होती. माझ्यावर भरभरून प्रेम करणारी, मी ऑफिसमधून कितीही उशीर आलो तरी बेडरूममध्ये माझी वाट बघत असणारी, माझ्यासाठी खास रात्री तयार होणारी ती दीपा कुठेतरी हरवली आहे असं सागरला वाटत होतं.
त्याला सगळं कळत होतं, पण विषयाला हात घातला तर उगाच वाद होणार म्हणून मात्र तो गप्प बसत होता. पण आज त्याने न राहून विषय काढायचं ठरवलंच. दीपा पाठ फिरवून झोपली होती. त्याने तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला. त्याने तिला प्रेमाने स्पर्श केला. त्याला वाटलं कदाचित ती त्याच्या स्पर्शाने मोहरून उठेल, आपल्याला प्रतिसाद देईल. पण तसं काहीच झालं नाही. तरीसुद्धा त्यानं आपला एकतर्फी रोमांस चालूच ठेवला. सागरला तिच्या जबरदस्ती करायची नव्हती, पण नवरा बायकोने नात्यामध्ये असावी ती जवळीकता साधण्याचा तो प्रयत्न करत होता. तिच्यावर प्रेमाचा वर्षावच करत होता. तिच्या मानेवर, पाठीवर, ओठावर किस करत होता. पण त्याला वाटलं आपण फक्त एका बाहुलीसोबत सगळं करत आहोत. दीपा मेलेल्या माणसासारखी फक्त पडून होती. तिच्याकडून कोणताही प्रतिसाद येत नव्हता. सागरला मात्र खूप वाईट वाटत होतं. आता मात्र त्याचा राग उफाळून आला. त्याने तिला तसेच सोडलं आणि तो उठला. लाईट लावल्या आणि म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. दीपा काही झोपलेली नव्हती. ती सगळं अनुभवत होती. गेल्या पंधरा वीस मिनिटे सागरने केलेला प्रयत्न तिला कळत होता आणि ती त्याला प्रतिसाद देऊ शकत नाही हेही तिला कळत होतं. आणि आता ती उठून बसली. तिला आज कळून चुकलं होतं. इतक्या दिवसापासून रोखून धरलेला सागरच्या सहनशक्तीचा बांध आज फुटणार होता. सागर हा मुळात शांत स्वभावाचा माणूस आहे, पण आपल्या बायकोकडून असणाऱ्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी एकच अपेक्षा होती. तोही तिला काहीच कमी पडू देत नव्हता. वेळोवेळी त्याचं प्रेम आहे हे तर बोलून दाखवतच असे. तिच्यासाठी गिफ्ट आणणं, चार चौघात मान देणं, ठरलेला दिवस लक्षात ठेवणं, किरकोळ आजारी असेल तर हॉस्पिटलमध्ये नेणं, तिचा वाढदिवस, अॅनिव्हर्सरी साजरा करणं, अधूनमधून हॉटलिंग, पिक्चरला जाणं, असं सगळं तो हौसेने करत होता. त्याने तिला ऑफिसमध्ये मुक्तपणे काम करता यावं यासाठी घरातल्या कामासाठी बाई ठेवली होती. तिला वेळ देण्यासाठी त्यानं त्याच्या कामाचाही व्यवस्थित नियोजन केलं होतं. मग नेमकी चूक झाली कुठे हा विचार करून वेड लागायची पाळी आली होती सागरवर. खूप वेळ असाच शांततेत गेला. शेवटी न राहून दीपानेच बोलायचं ठरवलं. दीपा म्हणाली, सागर, मला खरंच माहिती नाही असं का होत आहे. मलाही तुझ्याबद्दल तेवढीच फिलिंग्स आहे. माझं आजही तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे, किंबहुना आधीपेक्षा अधिक.
पण तरीही मला माहीत नाही असं का होतंय हे मला खरंच कळत नाही. मलाही वाटतं चार चौघासारखं आपलं वैवाहिक आयुष्य सुखाचं असावं, पण मला ते वैवाहिक सुख तुला देता येत नाही. तू जवळ आलास की मला किळस येते, तुला दूर ढकलावंसं वाटतं. मला कळत नाही रे खरंच हे काय होतंय. मला चिडचिड होते. दीपा रडलेल्या सुरात बोलत होती. दीपा पुढे म्हणाली, मला कळलंय, मी सगळ्या सीमा पार केल्या आहेत, पण असं का होतंय हे मला खरंच नाही कळत. मला पण याचा त्रास होतोय. मलाही तुला गमावण्याची एक अनामिक भीती वाटते. माझ्या अशा वागण्यामुळे कदाचित मी तुला गमावूनही बसेल, पण माझ्याकडे त्याचं काहीच सोल्युशन नाही. मला माहीत होतं हे सगळं होणार म्हणून, म्हणून तर मी झोपले होते. आता मात्र सागरला तिचा रडवेला चेहरा आणि तिला होणारा त्रास बघून वाईट वाटलं. त्यानं स्वतःला शांत केलं. तिच्या जवळ गेला. हातात हात घेऊन म्हणाला, तू आधी शांत हो बरं. तुला त्रास होत आहे का? ऑफिसचं काही टेन्शन आहे का? असं काही आहे का ते तू सांग मला. दीपा त्याच्याकडे मात्र फक्त बघतच होती, कारण त्याच्या प्रश्नाची उत्तरे तिच्याकडे नव्हतीच मुळी. तरी पण हुंदकत म्हणाली, नाही रे, ऑफिसचं काहीच टेन्शन नाही, ते काही नेहमीच असतं, त्यामुळे असा कधी मला त्रास तर झाला नाही. पण खरंच माझी घुसमट होतीये. तुला तरी काय सांगू जर मलाच कळत नाही तर. आता या सगळ्याच गोष्टीचा मला कंटाळा आलाय. माझ्या मनात असं काही नाहीये. माझी इच्छा खरंच असते सागर तुझ्याजवळ यायची, पण तसं घडतच नाहीये. मी सागरला समजावण्याच्या सुरात बोलत होते. सागरकडे पण याचं काहीच उत्तर नव्हतं. तो म्हणाला, जाऊ दे, सॉरी दीपा, मी तुझी झोप उगाचच मोडली. आपण सकाळी सविस्तर बोलू. मी उद्या सुट्टी काढतो आणि तूही सुट्टी काढ. आपण यावरही काहीतरी उपाय काढणे गरजेचेच आहे, कारण तुझी झालेली अशी घुसमट मला नाही बघवत. तिचे डोळे मात्र आता ओले झाले होते. आपल्याला काय झालं तर नसेल ना? ती सागरला म्हणाली, ठीक आहे, मी उद्या टाकते सुट्टी, बघू आपण काय ते. कारण मला चांगला चाललेला संसार थांबवायचा नाही आणि आपल्या भांडणाचा समीरवर परिणाम झाला तर आपल्याला खूप घातक आहे. सागरलाही तिचं म्हणणं पटलं. दोघेही झोपले आता. दीपा सकाळी नेहमीप्रमाणे उठली. ऑफिसला जायचं नसल्यामुळे समीरच्या डब्याची तयारी केली. तो कॉलेजला निघून गेला आणि दीपा आणि सागरनं बोलायचं ठरवलं, कारण समीर समोर हा विषय नको होता. म्हणून समीर गेल्यावर सागर तिला म्हणाला, दीपा तयार हो, आपण एका गायनाकोलॉजिस्टकडे जाणार आहोत.
दीपाला कळलंच नाही हा काय म्हणतोय. गायनॉकॉलॉजिस्ट? आणि आता? दीपाच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह ओळखून सागर म्हणाला, अगं काहीच काळजी करू नको. माझा मित्र एक गायनॉकॉलॉजिस्ट आहे, आपण त्याच्याकडे जाऊया. तो तर माझा बालपणीचा मित्र आहे. आपली समस्या तो खूपच चांगल्याप्रमाणे समजून घेईल आणि उत्तम मार्गदर्शन करेल. तसे तर बरेचसे डॉक्टर घराशेजारी होते, पण तिथे दीपा मनमोकळेपणाने बोलेल की नाही याबाबत शंका होती. दीपाची ही अवस्था पाहता सागरलाही खूप अस्वस्थ झालं होतं. अशा वेळी कोणीतरी जवळचा व्यक्ती समजून घ्यायला हवा होता. एव्हाना दोघीही हॉस्पिटलला पोहोचले. हॉस्पिटल तर प्रशस्त होतं, डॉक्टरही प्रसिद्ध होते. सागरने मित्राकडे जायचं ठरवलं. दोन चार पेशंटनंतर दीपा आतमध्ये गेली. दीपा आणि सागरला पाहून डॉक्टरने स्मितहास्य केलं. डॉक्टरांना पाहून सागर उत्साहात म्हणाला, हॅलो मित्र, कसा आहेस? खूप दिवसांनी भेटलास रे. डॉक्टर म्हणाले, मी मस्त, काम चालू आहे, तू बोल कसं चालू आहे? ही माझी वाईफ दीपा, दीपा हा निखिल. सागरने ओळख करून दिली. दीपाने निखिलला नमस्कार केला. डॉक्टर म्हणाले, हॅलो दीपा, बसा, बोला मग काय होतंय तुम्हाला? सागर आणि दीपा चेअरवर बसले. दीपाला खूप टेन्शन आलं होतं आणि ते तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. निखिलनं पाण्याचा ग्लास पुढे करत दीपाला शांत होण्याचा इशारा केला. मी सागरचा मित्र आहे म्हणून अवघड वाटून घेऊ नकोस, घाबरून तर अजिबातच जाऊ नकोस. तुझ्या बोलण्याचा मी एक डॉक्टर आणि पेशंट या नात्यानेच विचार करेल, बाकी काहीच नाही. तशी मला थोडी माहिती दिली आहे सागरनी, पण तू सांगितलं तर उत्तमच. दीपाने आता मात्र स्वतःला सावरलं. कपाळावर हात फिरवत निखिलकडे पाहिलं आणि ती म्हणाली, डॉक्टर मला काहीच समजत नाही, असं का होतंय? मला काहीच संवेदना होत नाही, उत्तेजना तर दूरच. त्यामुळे तर हा फार चिडचिड करतो. आता तर आमच्यात भांडणंही झाली. मला एक मुलगा आहे, पण आमच्या भांडणामुळे त्याच्यावर परिणाम होऊ नये इतकंच मला वाटतं. तुमच्यावर यावर काही उपाय आहे का? असल्यास मला सुचवा. डॉक्टरने तिच्याकडे पाहिलं. दीपा अजूनही ओपन होऊन बोलत नव्हती. डॉक्टरांनी थोडं ओपन होऊन उघड उघड बोलायचं ठरवलं.
डॉक्टर म्हणाले, सागर आणि दीपा, माझं बोलणं दोघंही नीट ऐका. वैवाहिक समस्याचे मूळ असलेली लैंगिक समस्या एकसारखी वाटत असली तरीही प्रत्येक केसेसमधले निदान वेगवेगळे आहेत. काही केसेसमध्ये स्त्रीला संबंधाची इच्छा होत नाही, स्त्रियांना त्यामध्ये रुची नसते. त्यामुळे विवाहानंतर लग्न टिकवण्यासाठी रोजचा एक उपक्रम या नजरेने ते शारीरिक संबंधाकडे बघतात. लग्नानंतर अपत्यप्राप्ती आणि नवऱ्याची इच्छा ही दोनच उद्दिष्ट शारीरिक संबंधाच्या बाबतीत त्यांच्या मनात असतात. आपलं शरीर या दोन कार्यासाठी उपयोगात आणतात. हाच त्यांचा शारीरिक संबंधाच्या बाबतीत प्रमुख हेतू असतो. यानंतर येते ती कामातुरतेची अभाव ही समस्या. या समस्येमध्ये स्त्रीला लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा असते, पण या संबंधामुळे मिळणारे समाधान किंवा तृप्ती त्यात नसते. कामतृप्ती होत नसल्याने बऱ्याच स्त्रियांची लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा कमी होते. या दोन्ही समस्यामुळे मानसिकतेत आहे. अजूनही आपल्या समाजात स्त्रियांना लहानपणापासूनच फार जपले जातात. शारीरिक संबंध वाईट असतात असा त्यांचा समज तयार होतो. त्यामुळे संबंधाबद्दलची रुची नष्ट होते आणि बऱ्याच वेळा मनात भीती तयार होते. लग्नानंतर अनिवार्य म्हणून स्त्रिया या संबंधासाठी तयार होतात. केवळ नवऱ्याच्या स्त्रिया शारीरिक संबंधात भाग घेतात आणि यालाच फ्रिजिलिटी म्हणतात. या समस्येवर काही स्त्रियांना लहानपणापासूनच स्वतःला या सर्व गोष्टीपासून अलिप्त ठेवण्याच्या मानसिकतेमुळे कामतृप्तीचा अभाव निर्माण होतो. त्यांचा या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. या समस्येप्रमाणे लैंगिक इच्छेची कमी असणं ही पण एक समस्या स्त्रियामध्ये आहे, पण समस्या मानसिक स्वरूपाचीच आहे. तर मला फक्त दीपा तुझ्या एका वाक्यावरून काही नाही कळणार. तुम्हाला नेमका काय त्रास होतो हे अगदी मनमोकळे सांगा. घाबरू तर नकाच. निखिलनं सागरकडे पाहिलं. कळतंय का? हे दीपा हेच कारण असेल असेही नाही. मी फक्त माहिती सांगितली. मी आता काही प्रश्न विचारीन, त्याचे नीट उत्तर द्या. दीपाने हळू मान डोलावली. निखिलने विचारलं, तुमचं वय किती? लग्नाला किती वर्ष झालीत? शेवटची पाळी कधी आली होती? घरात कोण कोण असतं? त्रास कसला होतोय का? पोटात दुखणं, चक्कर येणं, थकवा? दीपा घाम पुसत म्हणाली, माझं वय त्रेचाळीस, लग्नाला माझ्या वीस वर्ष झाली. घरात आम्ही तिघेच असतो, मी, सागर, मुलगा. शेवटची पाळी हा प्रश्नार्थक नजरेने सागरकडे पाहत आठवत ती म्हणाली, बहुतेक सहा महिन्यापूर्वी.
आली असावी. सागर तिच्याकडे पाहत बघू लागला. सागरच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्यानं दीपाकडे बघितलं. निखिल म्हणाला, नक्की सहा महिने? आणि सागर, तुला या बाबतीत काहीच माहिती नाही? यालाच मेनोपॉज म्हणतात, म्हणजेच रजोनिवृत्ती. अरे अरे तुम्ही सुशिक्षित आहात, याकडे दुर्लक्ष कसं केलं? निखिलचा प्रश्न योग्य होता. सागरलाही मेनोपॉज म्हणजे काय हे माहीत होतं, पण त्याच्या बायकोची ती स्टेज यावी आणि आपल्याला माहीत नसावी याचं त्याला वाईट वाटत होतं. दीपा आणि सागर एकमेकाकडे बघत होते. दीपा म्हणाली, हो, बहुतेक मेनोपॉजच असेल. या रोजच्या धावपळीत पाळी आली का नाही ही शंका माझ्या मनात आलीच नाही. काही वर्षापूर्वी आम्ही फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन केलं होतं. मग त्यानंतर पाळी चुकेल आणि प्रेग्नन्सी याचं मी टेन्शन घेणं सोडून दिलं होतं. सागरही म्हणाला, मी पण. डॉक्टर म्हणाले, अरे ते जरी ठीक असलं तरी आपण वयाच्या उंबरठ्यावर आहोत आणि आपली पाळी येत नाही हे महत्वाचं असू नये. मग आता मला सांगाल का अजून तुम्हाला काय काय त्रास होत आहे? दीपा थोडीशी अडखळत म्हणाली, ल लघवीमध्ये जळजळ होते, सारखी लघवी होते, हातपाय सांधे कंबर दुखतात, चक्कर येते, सगळ्यांचाच कंटाळा येतो. सागर तर कान देऊन फक्त ऐकत होता. तिला असं पण काही होत असेल याची कल्पनाही त्याला नव्हती. निखिल म्हणाला, येस, यालाच मॅनोपॉज किंवा रजोनिवृत्ती म्हणतात. असं तर नॉर्मल आहे हे. मॅनोपॉज हे स्त्रियांच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचं पर्व आहे. या काळात आपलं वय वाढत असल्याची जाणीव झालेली व त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष करणं किंवा बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेली मुली, वाढलेल्या व्यापात गर्क असणारा नवरा व सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅनोपॉज यामुळे होणारा शरीरातील हार्मोनल बदल, या सगळ्या गोष्टीचा परिणाम स्त्रीवर होत असतो. घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, पण स्वतःकडे मात्र लक्ष द्यायला हवं, हो की नाही? या वयातील स्त्रिया घरात इतक्या बिझी असतात की स्वतःकडे लक्ष द्यायला त्यांना वेळच नसतो मुळी. पण चिडचिडेपणा, निस्तेजता, थकवा आणि वैवाहिक सुखावर होणारा परिणाम ओघाने आलाच ना. दीपा आणि सागरला निखिलचं म्हणणं पटत होतं. या सगळ्यात खरं दीपा स्वतःला विसरून गेली होती. दीपा म्हणाली, मग आता डॉक्टर? आणि निखिल पुढे म्हणाला, काही नाही, काळजी घ्यायची फक्त. पालेभाज्यांचे जास्तीत जास्त सेवन करायचे. भाज्या उकडून खाणं सुद्धा फायद्याचे असतं. खारट, गोड किंवा आंबट पदार्थाचे सेवन शक्य तितके कमी करा.
फायबरयुक्त पदार्थांचा डाएटमध्ये समावेश करा. व्यसनापासून दूर राहा. कॅल्शियमयुक्त पदार्थ खा आणि गरज लागली तर मला फोन करा. कोणतीही औषधं मला न विचारता घेऊ नका. इतकंच. दीपाला आता हे सगळं ऐकून थोडंसं हायसं वाटलं. इतक्या दिवसापासूनचे मनावरचे दडपण कमी झालं होतं आणि दोघांच्या शंकाचेही निरसन झाले होते. दीपाने तरी पण न राहून पुन्हा एकदा निखिलला विचारलं, म्हणजे मला काहीच झालेलं नाही ना? मी नॉर्मल आहे ना? निखिल हसतच म्हणाला, हो नक्कीच. आणि पुन्हा काही त्रास झालाच तर मला क्लिनिकमध्ये भेटा, मग बघू आपण. सागरचा पण चेहरा हास्याने भरला होता. सागर म्हणाला, thank you मित्रा, आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय मला. निखिल म्हणाला, no need, it's my pleasure. पण तू तिला समजावून घे. तुझी सोबत तिला या फेजमधून बाहेर निघायला मदत करेल. बाकी या बायकांना तर खूप व्याप असतात रे, म्हणून तर आपण काही समजून घेतलं पाहिजे ना. रोज रोज ऑफिसमधून घरी जाऊन सोफ्यावर बसून टीव्ही बघण्यापेक्षा एक फेरफटका आपणही किचनमध्ये टाकावा किंवा थोडी घरकामात मदत करावी.